आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
राहुरी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक नऊ मधील सर्वसाधारण नगरसेवक पदासाठी साईनगर येथील श्री राजूभाऊ गुंजाळ यांना उमेदवारी मिळावी यासाठी स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन घेतलेल्या आढावा बैठकीमध्ये एकमतानं जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यात आला. ही बैठक साईनगर येथील आत्मा मालिक हॉटेलच्या सभागृहामध्ये उत्साहात पार पडली आहे. बैठकीसाठी पुरुषोत्तम नगर, शाहूनगर, काळे आखाडा, साईनगर आणि जोगेश्वर आखाडा येथील नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांनी व्यक्त केले की गेल्या अनेक वर्षांपासून या प्रभागामध्ये पुराचं पाणी, रस्त्याची दयनीय अवस्था, गटारी आणि स्वच्छतेच्या समस्या कायम होत्या. सर्वसामान्य नागरिक त्यामुळे त्रस्त झाले आहेत. या सर्व समस्यांचं निराकरण करून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शांत, संयमी, नम्र, निष्कलंक आणि सेवाभावी स्वभावाचे श्री राजूभाऊ गुंजाळ हेच योग्य उमेदवार आहेत, असं मत उपस्थितांनी व्यक्त केलंय. बैठकीच्या शेवटी सर्व नागरिकांनी राजूभाऊ गुंजाळ यांच्या उमेदवारीसाठी एकमतानं पाठिंबा देण्याचा ठराव मंजूर केला आणि आगामी निवडणुकीत त्यांच्या विजयासाठी एकदिलानं प्रयत्न करण्याचा निर्धार व्यक्त केला. या आढावा बैठकीचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ नागरिक तथा सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक श्री लांडे यांनी भूषवलंय, तर आढावा बैठकीचं सूत्रसंचालन श्री गोकुळ ठाकूर सर यांनी केलं आणि आणि आभार मानून तन मन धनानं श्री राजूभाऊ गुंजाळ यांना निवडून आणण्याचे आवाहन सर्वांनी एकमतानं केलं आहे. मनोज साळवे, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.